गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील संग्राम चौक परिसरातील यंत्रमाग कारखान्यात कांडी मशीनमध्ये स्कार्फ अडकून झालेल्या अपघातात सौ शालन मारुती पवार वय बासष्ट राहणार बाळनगर या वृद्धेचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. इचलकरंजी शहरातील संग्राम चौक परिसरात इस्माईल खानापुरे यांचा यंत्रमाग कारखाना आहे, तर पोटमाळावर कांडी मशीन आहे. या ठिकाणी सौ शालन पवार या कांडी मशीनवर काम करत होत्या. शुक्रवारी सकाळच्या सुमारास नेहमीप्रमाणे सौ शालन या कामावर आल्या होत्या. थंडीपासून बचावासाठी त्यांनी स्कार्फ बांधला होता. काम करत असताना त्यांचा हा स्कार्फ कांडी मशीनमध्ये अडकला आणि वेगाने फिरल्यामुळे स्कार्फचा गळफास लागून सौ पवार यांचा जागीच मृत्यू झाला. काही वेळानंतर यंत्रमाग कारखान्यातील कामगार पोटमाळावरील कांडी मशीनच्या ठिकाणी गेले असता सौ पवार यांचा मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली. तातडीने सौ पवार यांना उपचारासाठी इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात नेण्यात आलं, परंतु उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली. अधिक तपास police head constable Rajnikant Kamble करत आहेत.